दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. परिमंडळ दोन मधील अंबड व नाशिकरोड येथील दोन गुंडांवर महाराष्ट्र police कायद्यान्वये हद्दपारची कारवाई करण्यात आली आहे. Nashik शहरात सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेत बाधा निर्माण होईल असे गुन्हेगारी कृत्य करून जनजीवन विस्कळीत करणाऱ्या इसमांची माहिती काढून हद्दपार करण्याची कारवाई करण्याबाबत police आयुक्त संदीप कर्णिक यांनी आदेशित केले होते. त्यानुसार अंबड व नाशिकरोड police ठाणे हद्दीतील गुन्हे दाखल असलेले आयुब शेख व सागर कांबळे यांच्यावर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. नाशिकरोड police ठाणे हद्दीत दहशत कायम राहावी यासाठी महिलांचा विनयभंग करणे, नागरिकांना मारहाण करणे, शिवीगाळ करणे, जबरी चोरी यासारखे अनेक गुन्हे करून नागरिकांच्या मनात भीती निर्माण करत होते. असे गुन्हेगारी कृत्य केल्याने या इसमांविरोधात महाराष्ट्र police अधिनियम कलम छप्पन एक अ ब अन्वये हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे.
Nashik शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी इसम नामे आयुब अब्बास अली राहणार केवल पार्क आणि सागर प्रकाश कांबळे राहणार सिन्नर फाटा यांना परिमंडळ दोन आणि Nashik शहर आणि Nashik जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्यात आलेला आहे. त्यांची नोटीस या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण वर्षभरामध्ये आतापर्यंत एकसष्ट लोकांवरती अशी तडीपारची कारवाई परिमंडळ दोनमध्ये करण्यात आलेली आहे. तसेच एकूण दहा आरोपींवरती एम पी डी ए म्हणजेच महाराष्ट्र झोपडपट्टी कायद्यान्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना Nashik जेलमध्ये या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. अशी तडीपारीची आणि एम पी डी एची कारवाई पुढील ह्याच्यामध्ये देखील चालू राहणार आहे.
Nashik शहरातील जनजीवन विस्कळीत करणाऱ्या व समाज सुव्यवस्था बिघडवणाऱ्या गुन्हेगारांचा गुन्ह्यांचा अभिलेख संकलित करण्याचे कामकाज सुरू असून त्यांच्यावर महाराष्ट्र police कायद्यानुसार तडीपार व एम पी डी ए कायद्याच्या तरतुदीनुसार प्रभावीपणे प्रतिबंधक कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत चालू वर्षात परिमंडळ दोन हद्दीतून एकसष्ट गुंडांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली असून एम पी डी ए कायद्याअंतर्गत एकूण दहा इसमांविरुद्ध कारवाई करून त्यांना नाशिकरोड मध्यवर्ती कारागृह Nashik येथे स्थानबद्ध करण्यात आले आहे. आतापर्यंत चालू वर्षात परिमंडळ दोन हद्दीत हद्दपार आदेशाचे उल्लंघन केलेले एकूण तेवीस गुन्हेगार इसमांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हद्दपार इसमांना वेळोवेळी चेक करून Nashik शहर व जिल्ह्यात सापडल्यास त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही सुरूच राहणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.